मित्रांनो, sahyadri म्हणजे Maharashtra चं अभिमानाचं प्रतीक. ही पर्वतरांग जणू निसर्गाचं एक अद्भुत निर्माण आहे, जी पश्चिम घाटात उभी आहे. sahyadri पर्वतरांगा फक्त उंच डोंगर किंवा दऱ्या नाहीत, तर इथल्या प्रत्येक शिखरानं, प्रत्येक दरीनं, प्रत्येक घाटानं आपल्या भूमीच्या इतिहासाच्या पानामध्ये एक अमिट ठसा उमटवला आहे. sahyadri म्हणजे शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देणारे किल्ले, जसं की रायगड, राजगड, प्रतापगड आणि हरिश्चंद्रगड. इथे प्रत्येक किल्ला फक्त एक युद्धभूमी नाही, तर इतिहासाचं अमर स्मारक आहे. या पर्वतरांगा नुसत्या भव्य नाहीत, तर त्यांच्यातलं सौंदर्य देखील अकल्पनीय आहे. जंगलांमध्ये हरवलेली छोटी छोटी गावे, धबधबे, नद्या आणि निसर्गाचं अप्रतिम सौंदर्य इथं आपल्याला अनुभवायला मिळतं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं रतनगडाच्या ट्रेकमध्ये. आणि जबरदस्त असा ट्रेक चाललेला आहे आणि आपण निम्म्यापर्यंत पोहोचलेलो आहे. आणि हा आता जंगलाचा पोर्शन आपल्याला लागलेला आहे आणि आपण आता जाणार आहे ट्रेकवर वरती. आणि मध्ये एकदा आपण शूट करणार आहे आणि बाकी सगळं तुम्हाला फक्त किल्ल्याचे फुटेज आणि थ्रिल एक्सपिरियन्स देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, शेवट मजा आल्याशिवाय राहणार नाही. आणि अजूनपर्यंत आपण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.
sahyadri पर्वतरांगा वर्षभर बदलत राहतात. पावसाळ्यात हिरवी शाल ओढून घेतलेल्या डोंगररांगा, हिवाळ्यातल्या धुक्यानं भरलेल्या दऱ्या आणि उन्हाळ्यातल्या त्या सुकलेल्या पण तरीही उंच उभ्या असलेल्या कड्या. इथलं वातावरण असं आहे की थेट आपल्या मनाशी बोलतं.
मोठे मोठे दगड आहेत रस्त्यामध्ये आणि खूप भारी ॲडव्हेंचरस ट्रेक आहे आणि सिंपल सुद्धा तेवढाच आहे. त्यामुळे तुम्ही हा ट्रेक करायला नक्की करू शकता. आणि रतनवाडीतून आम्ही हा ट्रेक सुरू केला होता, तर इथून आता आपण पुढे जाणार आहे.
आज आपण निघालो आहोत sahyadri च्या हृदयात असलेल्या रतनगडाच्या सफरीवर. हा गड इतका सुंदर आहे तितकंच याचं ऐतिहासिक महत्त्वही आहे. चला या सफरीला सुरुवात करूया. रतनगडाचा हा ट्रेक सुरू होतो घनदाट जंगलातून. वाट खडतर असली तरी निसर्गाचं अद्भुत दृश्य पाहून ती थकवा काढून टाकते. चढताना आपण काही कठीण उतार आणि चढ पार करतो.
तर मित्रांनो, इथं आल्यानंतर आपल्याला भरपूर मोठमोठे झाडे, जंगल, पक्ष्यांचे आवाज आणि पाणी, झरणे भरपूर काही एकदम चांगल्या प्रकारे बघायला भेटतं. आणि जे की तुम्ही ह्या व्लॉगमध्ये इथपर्यंत तर बघितलंच असेल. आणि पुढं आपल्याला रेलिंग बघायला भेटणार आहे लोखंडाची, डायरेक्ट सरळ सीडी आहे आणि त्याच्यावरून आपण ट्रेक पूर्ण करणार आहोत. मित्रांनो, इथे आल्यानंतर एवढा जबरदस्त पॅच लागतोय आपल्याला. समोर तुम्ही पाहताय त्या रेलिंग्स, तिथून आपल्याला वर जायचंय. आता खरा ॲडव्हेंचर सुरू होणार आहे.
रतनगड किल्ला Maharashtra तील अहिल्यानगर जिल्ह्यातील एक प्राचीन किल्ला आहे, जो ऐतिहासिक आणि नैसर्गिक सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. पश्चिम घाटात असलेला हा किल्ला रतनवाडी या गावाजवळ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील या किल्ल्याचा उपयोग केला होता. हा किल्ला सुमारे 2000 वर्षे जुना असल्याचे मानले जाते.
तर मित्रांनो, आपण जसं ह्या दरवाजामधून आतमध्ये येतो तसंच आपल्याला एक इथं मोठा आपला छोटासा बुरुज पाहायला भेटतो. आणि त्यानंतर इथं एक टाकं आहे आणि हाच आहे तो रतनगड, जिथे येण्यासाठी आपण ट्रेक सुरू केला होता. तर वर काय आहे का ते पाहण्याचा प्रयत्न करू.
रतनगड सुमारे 4250 फूट उंच आहे आणि इथून sahyadri पर्वतरांगांचे अप्रतिम दृश्य दिसते.
मित्रांनो, ह्या रतनगडावरती आल्यानंतर पाहण्यासारखं एकदम चांगलं ठिकाण म्हणजे हे आपले पाण्याचे टाके येतं आणि हे 6 टाके फुल गच्च भरलेले आहेत पावसाळ्याच्या दिवसामध्ये. आणि हे टाके उन्हाळ्यात सुद्धा याच्यामध्ये पाणी असतं आणि भारी, एकदम भारी नजारा आहे. फक्त धुकं आल्यामुळे आपल्याला बाहेरचं जास्त दिसत नाही आणि धुक्यामुळं थंड वातावरण आणि जे धुकं आपल्या अंगाला लागते एक नंबर वाटतं.
रतनगडाचा माथा नैसर्गिकरित्या संरक्षित आहे. किल्ल्याच्या माथ्यावर एक मोठं भगदाड आहे, ज्याला निडल होल किंवा नेढं म्हणतात. हे रतनगडाचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. किल्ल्याच्या माथ्यावर प्राचीन गुहा आहेत, ज्या मावळ्यांनी निवासासाठी वापरल्या होत्या. आजही ट्रेकर्स या गुहांचा वापर करतात.
रतनगडावरून उगम पावणारी अमृतहुंडा नदी कोकणात वाहते.
ह्या गडाचा सर्वात उच्च भागावर आपण आलेलो आहे आणि हे निसर्गाने बनलेलं नेडं तुम्ही पाहू शकता. एकदम दोन आपल्या पर्वताच्या मध्ये एकदम असं बोगदा पडलेला आहे आणि एक नंबर इथून दृश्य दिसत आहे, जे की तुम्ही समोर पाहत असाल, जबरदस्त असं. आता आपण रतनगडाचे एकदम टोकावर आलेलो आहे आणि इथं आपण जे आज खाली नेडं बघितलं त्याच्यावरती आपण आलेलो आहे. इथून दिसणारा भन्नाट नजारा तुम्ही पाहू शकता.
किल्ल्यावरून कळसुबाई शिखर, अंजनेरी, हरिश्चंद्रगड आणि अलंग मदन कुलंग किल्ल्यांचे दृश्य पाहता येते. रतनगड किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात एक महत्त्वाचा किल्ला होता. स्वराज्याच्या सुरक्षेसाठी आणि तत्कालीन मराठा साम्राज्याच्या विस्तारासाठी ह्या किल्ल्याचा मोठा उपयोग झाला. इतिहासात अनेक लढायांचा हा किल्ला साक्षीदार आहे. शेवटी आपण पोहोचलो रतनगडाच्या सर्वोच्च टोकावर. इथून दिसणारं sahyadri चं विहंगम दृश्य मनात कायमचं घर करून जातं. हा ट्रेक एक वेगळाच अनुभव देतो आणि तो अनुभव मी तुमच्याशी शेअर करतोय.
जर हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढच्या सफरीत आपल्यासोबत या.